ते आज उत्तर देत होते. रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात 0.25% कपात केली असून रेपो दर आता 5.25% केला आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज मुंबईत द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. देशात परकीय गुंतवणुकीतही वाढ झाली असून खासगी गुंतवणुकीतही तेजी जारी आहे. रब्बी आणि खरीप पिकांची पेरणी चांगली झाल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. दुसऱ्या तिमाहीत विकास दर 8.2% राहिला असून GDP विकास दर वाढल्यामुळे चलन फुगवट्याच्या दरात घट झाल्याचं त्यांनी सांगितलं. उत्पादन क्षेत्र आघाडीवरही सुधारणा झाल्याचं त्यांनी नमूद केलं. 2026 या वित्तीय वर्षाच्या चलन फुगवटा दराच्या अनुमानातही कपात केल्याचं ते म्हणाले. जुलै सप्टेंबर तिमाहीतील भक्कम आर्थिक कामगिरीनंतर रिझर्व्ह बँकेनं चालू आर्थिक वर्षासाठी GDP वाढीचा अंदाज 6.8% वरून 7.3% पर्यंत वाढवलाय, असं मल्होत्रा यांनी सांगितलं. जागतिक व्यापार आणि धोरणात्मक अनिश्चिततेमध्ये लवचिक देशांतर्गत मागणीमुळे 2025-26च्या दुसऱ्या तिमाहीत GDP म्हणजेच सकल देशांतर्गत उत्पादनानं 8.2% इतकी गेल्या 6 तिमाहीतील उच्चांकी वाढ नोंदवली, असं त्यांनी सांगितलं. पुरवठ्याचा विचार केला तर औद्योगिक आणि सेवा क्षेत्रांच्या तेजीमुळे वास्तविक सकल मूल्यवर्धन म्हणजेच GVA 8.1% वाढल्याचं ते म्हणाले. रिझर्व्ह बँकेच्या रेपो दरात कपातीच्या निर्णयाचा सकारात्मक परिणाम मुंबई शेअर बाजारात दिसून आला. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बुधवारपासून मुंबईमध्ये बैठक सुरू होती. इंडिगो विमान कंपनीच्या विमान